देश का प्रकृती परीक्षण या अभियानाची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणानं या अभियानाचा प्रारंभ झाला असून दिनांक 25 पर्यंत हे अभियान सुरू राहणार आहे. या अभियानाअंतर्गत देशातील 18 ते 70 वर्षांपर्यंतच्या सर्व नागरिकांचं प्रकृती परीक्षण आयुर्वेद डॉक्टर्स, वैद्यकीय अधिकारी, खासगी तसंच आयुर्वेद महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी करणार आहेत. देश का प्रकृती परीक्षण या अभियानाची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणानं या अभियानाचा प्रारंभ झाला असून दिनांक 25 पर्यंत हे अभियान सुरू राहणार आहे. या अंतर्गत देशातील 18 ते 70 वर्षांपर्यंतच्या सर्व नागरिकांचं प्रकृती परीक्षण आयुर्वेद डॉक्टर्स, वैद्यकीय अधिकारी, खासगी तसंच आयुर्वेद महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी करणार आहेत. प्रकृती परीक्षणानंतर आयुष मंत्रालयाकडून व्यक्तीच्या प्रकृतीनुसार आहार, विहार, पथ्य, अपथ्य, दिनचर्या, ऋतुचर्या इत्यादी बाबत नियमित मार्गदर्शन करण्यात येणार आहे. जिल्हा आयुष कक्षाच्या पुढाकारानं जिल्ह्यातील नागरिकांचं प्रकृती परीक्षण करण्याचं नियोजन केलेलं आहे. या निमित्तानं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोती पवळे, जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर शेख शकील अहमद यांनी सर्व वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, आयुर्वेद व युनानी दवाखाने, आरोग्यवर्धिनी केंद्र व RBSK पथकातील आयुर्वेद वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातील आयुर्वेद महाविद्यालयांचाही या मोहिमेत सहभाग असणार आहे. या मोहिमेत छत्रपती शाहू महाराज आयुर्वेद महाविद्यालय कांचनवाडी यांच्या सहकार्यानं जिल्हा रुग्णालय चिकलठाणा इथं 18 ते 70 वर्षांच्या नागरिकांसाठी दिनांक 25 डिसेंबर पर्यंत तज्ज्ञ आयुर्वेद डॉक्टरांमार्फत प्रकृती परीक्षणाची सुविधा सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रकृती परीक्षण करण्यात येणार आहे व त्याची सुरुवात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या प्रकृती परीक्षणानं करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव येथील ममता नगरातील गोदामाला भीषण आग लागून मोठं नुकसान झाल्याची घटना मध्यरात्री 12च्या सुमारास घडली आहे. आग पूर्णपणे विझायला पहाटेचे 3 वाजले. अग्निशमन विभागाचे 4 बंब आणि टँकरनं आग विझवण्यात आली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव येथील ममता नगरातील गोदामाला भीषण आग लागून मोठं नुकसान झाल्याची घटना मध्यरात्री 12च्या सुमारास घडली आहे. आग पूर्णपणे विझवायला पहाटेचे 3 वाजले. अग्निशमन विभागाचे 4 बंब आणि टँकरनं आग विझवण्यात आली. आग लागलेलं गोदाम अनधिकृत असून पूर्णपणे रहिवासी वसाहतीत आहे. एका गोदामाला आग लागल्यानंतर आजूबाजूची 3-4 गोदामही आगीत सापडली आहे. त्यामुळे आग प्रचंड वाढली. ही आग रहिवासी वसाहतीपर्यंत गेली असती तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. 2 वर्षांपूर्वीही अशाच प्रकारे आग लागल्यानंतर अग्निशमन विभागानं नोटिसा दिल्या होत्या. मात्र त्यानंतरही ही गोदामं तशीच आहेत अशी माहिती या भागातील नागरिकांनी दिली. मध्यरात्री 12ला आग लागली. लाकडं, पुठ्ठे, बाटल्यांचं गोदाम असल्यानं आगीनं लगेच रौद्ररूप धारण केलं. 12:15ला अग्निशमन विभागाला कॉल आला. चिकलठाणा, सिडको N9 आणि पदमपुरा येथील एकूण 4 अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. पहाटे 3 पर्यंत आग आटोक्यात आली. आग विझवण्यासाठी उप अग्निशमन अधिकारी Ashok Khandekar, duty incharge Sominath Bhosale, fireman Shubham Sirkhe Salunke, Arakh Vinod Tupe यांच्यासह जवानांनी मेहनत घेतली. सुदैवानं एवढ्या भीषण आगीत कोणालाही कोणतीही दुखापत झाली नसल्याचं अग्निशमन विभागाच्या सूत्रांनी सांगितलंय. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या प्रसिद्ध उद्योजिका पद्मा तापडिया यांनी त्यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवून साधेपणानं साजरा केलाय. यावेळी त्यांनी सैन्य दलाला आणि जनसहयोग संस्थेला ई रिक्षा भेट दिली आहे. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या अभियंत्या तसंच प्रसिद्ध उद्योजिका पद्मा तापडिया यांनी त्यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केलाय. शहरालगत असलेल्या छावणी परिसरातील सैन्य दलाच्या परिसरामध्ये कॅन्टीन असून त्या ठिकाणी सुमारे मराठवाड्यातून आणि बाहेरील माजी सैनिक कॅन्टीनचा लाभ घेण्यासाठी सैन्य क्षेत्रामध्ये दर महिन्याला येतात. सैन्य क्षेत्रामध्ये खासगी वाहनांना प्रवेश बंदी असल्यामुळे माजी सैनिकांना अंतर्गत प्रवासी वाहतूक पायी किंवा सैन्य दलाच्या मोठ्या वाहनानं करावी लागते. त्यामुळे माजी सैनिकांना आणि सध्या कार्यरत असलेल्या सैन्य दलातील जवानांच्या परिवाराला अंतर्गत प्रवासी वाहतूक करण्यासाठी ई रिक्षा भेट देण्यात आली आहे. याबरोबरच कॅन्टीनच्या समोर असलेल्या प्रवेशद्वारालगतच्या माणुसकीच्या भिंतीवर तापडिया यांच्या वतीनं साहित्य भेट देण्यात आलं. या सर्व वस्तू सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांना प्रदान करून त्या सामान्य नागरिकांबरोबरच गरजू लोकांना उपयोगी पडतील यासाठी सदर भेट देण्यात आली. वाढदिवसाच्या निमित्तानं उद्योजिका पद्मा तापडिया यांनी छावणी परिसरातील ब्रिगेडचे प्रमुख अधिकारी अभिषेक यांची भेट घेऊन त्यांच्या समक्ष सदर साहित्य आणि रिक्षा भेट दिली. यावेळी सैन्य दलाचे ब्रिगेडचे प्रमुख अधिकारी अभिषेक यांनी त्यांना शुभेच्छा संदेश दिलाय.
मिसेस पद्मा तापड़िया द्वारा जो ये इनिशिएटिव लिया गया है, जिसमें कि जो भी नीडी पीपल हैं, बुज़ुर्ग हैं, लाचार हैं, जिनको जो दया भाव रखते हैं, तो मिसेस तापड़िया द्वारा जो ये आज काम किया है, ये बहुत ही सराहनीय है तथा मैं उनका तहे दिल से धन्यवाद करता हूँ कि आज जो इन्होंने पर्सनली इनिशिएटिव लेते हुए जो लोग, जो जिनको ज़रूरतमंद लोग हैं, उनकी भावना के प्रति अपनी एक दया भाव दिखाते हुए जो ये आज काम किया है, वो बहुत सराहनीय है और बहुत ही कमेंडेबल है। मैं उनके लिए तहे दिल से धन्यवाद करता हूँ और मैं चाहूँगा कि जैसे मिसेस तापड़िया इस तरह का इनिशिएटिव ले रहे हैं, आगे भी हम इनसे प्रेरणा लेते हुए आगे हम लोग भी अपने लेवल पे कुछ ना कुछ कर सकें।
तो again at the last, thank you so much Mrs Tapadia, जो आपने ये काम किया, and we are really thankful to you for your staff as well.
सारा group.
And certainly we will ensure कि जिस हिसाब से आपने ये चीज़ें प्रोवाइड करके दी हैं, आगे किस तरह से इशू होनी है, कैसे मेंटेन इसको करना है, उसकी जवाबदारी हम लेते हैं।
हाँ सर, वो Yes sir,
and we will ensure कि आगे से जो भी चीज़ें आपने हमारे को प्रोवाइड करके दी हैं एक नीडी पीपल के लिए, we will ensure कि इस तरह से चीज़ें जो है उनको ज़रूरतमंद लोगों को ये प्रोवाइड हो, तथा आगे कभी किसी चीज़ की रिक्वायरमेंट हो या रिफिल की रिक्वायरमेंट हो या किसी चीज़ की भी, will be in continuous touch with you.
बिल्कुल बेझिझक बोल. yes Yes yes, पक्का.
And at the last, thank you so much for this.
की आपल्या शहरातल्या या दानशूर असं लोक म्हणतात आणि मनापासून ते आहे काम करणारे, त्यांनी आज जे एक दिलं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण दुसरी गोष्ट आनंदाची अशी आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला नेमकं काय द्यायचं आहे, आपले हार तुरे घालून सत्कार करण्यापेक्षा आपण चांगलं सत्कार काय करू शकतो त्याचा निर्णय त्यांनी आज घेतला आणि मिलिटरीच्या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आणि आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना त्यांनी आम्हाला जी काही मदत केलेली आहे त्या मदतीचा आम्हाला ऋण फेडायचा आहे. अर्थात त्यांची अपेक्षा नाही आहे, परंतु काही देणाऱ्याला आपण पण द्यायचं असतं, म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही दुर्मिळ वनस्पतींचा असलेले एक मोठ्या पद्धतीची फ्रेम त्यांना देत आहोत. मी माननीय आपल्या प्रशांतला आणि त्याचबरोबर त्यांनी आम्हाला रिक्षा पण दिलेली आहे.
रिक्षा समोर देऊ.
आम्ही झाडं निवडताना जेव्हा आम्हाला जो काही त्रास होत होता ते पाहिल्यानंतर मॅडम म्हणाले की अरे तुम्ही असं जर काम करता तर मला एखादी रिक्षा देता आली तर मी रिक्षा देईल. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज आम्हाला रिक्षा पण दिलेली आहे. आज आम्ही त्यांचा सत्कार त्यांनी दिलेल्या रिक्षाच्या समोरच करत आहोत.
याबरोबरच शहरांमध्ये लाखो झाडांचं रोपण करून त्यांचं संगोपन करणाऱ्या जनसहयोग संस्थेला उद्योजिका पद्मा तापडिया यांच्या वतीनं एक रिक्षा भेट देण्यात आला. यावेळी पद्मा तापडिया यांच्या हस्ते पडेगाव येथील शेळी मेंढी पालन संस्थेच्या आवारामधील दुर्मिळ झाडांच्या नर्सरीमध्ये एका झाडाचं रोपण करण्यात आलं. यावेळी जनसहयोग संस्थेचे प्रमुख प्रशांत गिरे यांच्यासह जनसंयोग संस्थेचे पदाधिकारी, सैन्याचे अधिकारी, जवान, समाजसेवक मधुकर अण्णा वैद्य आणि अन्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पद्मा तापडिया यांनी एडीएन सोबत बोलताना सदर सामाजिक कार्याबाबत अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी पद्मा जुगलकिशोर तापडिया. आज माझं सौभाग्य आहे की मी 3 पर्यावरणाच्या उपयुक्त असे वाहन दिलेले आहे. आता वाहन देण्याचं कारण म्हणजे आपल्या औरंगाबाद शहरात म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये मिलिटरी कॅम्प खूप मोठा आहे आणि तिथं तुम्ही पाहत असाल तर खूप मोठे मोठे ट्रक आहेत जे एक माणूस जरी जाणार असेल तरी ते वापरले जातात. मग असंच विचार केला की यांना जर छोटं वाहन दिलं आणि त्यात त्यात इलेक्ट्रिकल वाहन दिलं तर त्यांना बऱ्यापैकी त्या गोष्टीचा फायदा होईल आणि पर्यावरणाला मदत होईल. म्हणून 3 वर्षापासून असा विचार करून त्यांना आधी एक व्हेकल दिलं, ज्यामध्ये ते खाण्यापिण्याचं साहित्य व इतर साहित्य या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी वापरत होते. त्यानंतर अशीच कल्पना निघाली की मिलिटरी कॅम्प खूप मोठा एरिया आहे आणि येणारा गेस्ट किंवा येणारे तिथले राहणारे लोकं, त्यांना रिक्षावाला किंवा इतर कोणी आलं तर त्यांना गेटजवळ सोडावं लागायचं. तर मग परत आत जाण्याचा जो त्रास आहे तो वाचवण्यासाठी म्हणून त्यांना एक ई रिक्षा दिली. आणि असंच करता करता आणि औरंगाबाद शहरामध्ये पर्यावरणासाठी काम करता करता प्रशांत गिरे आणि जनसहयोग याच्याशी संपर्क आला आणि त्यांचं काम पाहून असं वाटलं की यांच्यासाठी जर इलेक्ट्रिकल वाहन दिलं तर अर्थातच आम्हालाही छान हवा मिळेल, ऑक्सिजनयुक्त मिळेल आणि त्यांचंही थोडं जे काही हातभार लावायचा असेल तो लावता येईल. या दृष्टीने आज मी माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांना हे वाहन देत आहे आणि यांच्या कार्याला केव्हाही काहीही काम पडलं तर मी जरूर जरूर त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. आणि या निमित्ताने मला औरंगाबादचे बरेचसे ग्रुप पर्यावरणासाठी काम करून घेतात, त्याबद्दलही मला खरोखरच आनंद होतो आणि देवाने मला अशी संधी सारखी सारखी द्यावी ही मी देवाजवळ पण प्रार्थना करते.